शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 28 जुलै 2025 सोमवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळते. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज जवळजवळ मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळाले. जवळजवळ 40 ते 50% आवक घटल्याचे पाहायला मिळाले. मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये सुरूच राहिली, वाढल्याचेच पाहायला मिळाले. मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. मकेच्या मागणीत वाढ पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. दोडका, कारले, फरशी यांचे बाजारभाव मात्र मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळतात. वांग्याचे बाजारभाव देखील मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळत आहेत. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जाते. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. काल रविवार असल्यामुळे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात भाज्यांची आवक झाल्याचे पाहायला मिळते. सर्वच प्रकारच्या भाज्यांची आवक रविवार असल्यामुळे मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळत होते. कारली बाजारभावात मोठी मंदी पाहायला मिळते. 150 ते 200 रुपये 10 किलो या दरम्यान कारल्याचे बाजारभाव पाहायला मिळतात. मागणीत मोठी घट पाहायला मिळते. डांगर भोपळा 80 ते 90 रुपये 10 किलो. आवक मात्र तुरळक पाहायला मिळते. डांगर भोपळा 80 ते 90. कळी तोंडले असेल तर 300 रुपये 10 किलो विकतात. कळी तोंडले 300 रुपये. जाड तोंडले असेल तर 150 ते 200 रुपये 10 किलो विकतात. गवार 400, 500, 600 ते 650 रुपये 10 किलो गवार. 400, 500 ते 650 रुपये 10 किलो गवार. G4 मिरची 400, 500 ते 600 रुपये 10 किलो G4 मिरची. आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. वाटाणा 600, 700 ते 800, 850 रुपये 10 किलो वाटाणा. आवक मात्र तुरळक पाहायला मिळते. ज्वेलरी मिरची सुपर क्वालिटी 500, 600 ते 650 रुपये 10 किलो ज्वेलरी मिरची. मिरची पाहू शकता हो, सुपर क्वालिटी आहे.
हिरवी चवळी 150 ते 200 रुपये 10 किलो. चवळीच्या आवकेत घट पाहायला मिळते. सफेद चवळीची आवक पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. ढोबळी मिरची 400 ते 450 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी ढोबळी मिरची बाजारभावात घट पाहायला मिळते. पंचगंगा वांगे बाजारभावात मंदी पाहायला मिळते. 200 रुपये 10 किलो या दरम्यान पंचगंगा वांग्याचे बाजारभाव पाहायला मिळतात. सफेद काकडी 100 रुपये ते 130-40 रुपये 10 किलो या दरम्यान सफेद काकडीचे बाजारभाव पाहायला मिळतात. आवक जेमतेम सफेद काकडी. बीन्स फरशी 200, 250 ते 300 रुपये 10 किलो बीन्स फरशी. आवक मात्र मोठ्या प्रमाणात पाहायला. घेवडा 300 ते 350 रुपये 10 किलो. घेवड्याची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. 300 ते 350 रुपये बोंबील घेवडा. मका 140 रुपये 10 किलो झाले. वक्कल 140 रुपये 10 किलो झाले. सफेद झाले. मका 60 रुपये 10 किलो झाले. वक्कल 6 रुपये किलो. हलकं वक्कल आहे. 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो. मका 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो झाले. वक्कल 8 रुपये किलो झाले. मीडियम क्वालिटी. मका 120 रुपये 10 किलो झाले. वक्कल आहे 120 रुपये 10 किलो मीडियम क्वालिटी वक्कल आहे. भेंडी 200, 250 ते 350 रुपये 10 किलो भेंडी. कळी भेंडी असेल तरच 350 रुपये 10 किलो विकतात. भुईमुग शेंगा 500, 600, 700 ते 800 रुपये 10 किलो भुईमुग शेंगा. आवक गट्ट्याचे पाहायला मिळते. मका सुपर VIP वक्कल 160 रुपये 10 kilo झाले.
मका सुपर VIP 160 रुपये 10 किलो.
सुपर VIP मका 160 रुपये वक्कल झाले.
160 रुपये 10 किलो सुपर मका 16 रुपये किलो.
क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सुपर क्वालिटी आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाले?
बीट 165 रुपये.
165.
65.
किती होते?
हे तसे 75 आहे.
75 गुन्हे आहेत सगळ्या. 75 मध्ये गोळा किती आहे, मीडियम किती आहे, बदला किती, बुगी किती?
35 35 35. बुगी नाही आहे.
बुगी नाही आहे. बदला?
बदलाय नाही.
मग मीडियम आणि गोळाच आहे का? मीडियम किती आहेत आणि गोळा?
35. 35.
40 आहे, 40.
गोळा किती आहे?
35.
35 गोळा, 35 मीडियम. म्हणजे निम्म्याला निम्मा निघाले.
निघाले.
मोठी साईज झाली आहे जास्त. काय लेट काढली का?
हा, लेट झाली जरा काढाय.
तुम्हाला काय करता, आम्ही पोटात सोडले.
किती दिवस झाले काढायला?
हा,
किती दिवस झाले काढून? किती दिवसात काढली?
काढून 50 दिवस झाले.
किती दिवसात काढली? थांबा जरा तुम्ही.
हे 2 महिन्यात काढले.
2 महिन्यात निघाला काय? रान कायच होतं अगोदर?
बिटाच आहे.
बिटाचाच आहे का? मग किती डब्याची बीट आहे?
ही 15 टाकायची.
15 डबे. आजच आणलाय का पहिल्यांदा?
हा, आजच.
मग हे मला वाटतं 20-25 ॲव्हरेज पडेल डब्याला.
हा,
हा, तुम्हाला अंदाज आला असेल ना बुवा की माल किती निघेल आता हे पहिल्यांदा काढले याच्यावर?
अजून 100-150 पैसे निघा, 100-150.
100-150 निघेल. किती रान आहे?
2 एकर आहे.
2 एकर आहे. कोणतं गाव तुमचं?
तांदूळ मॅस आहे.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
हे याचे अक्षय, अक्षय.
अक्षयचं आहे. आज बिटांचे बाजार काय झाल्यात बरं जास्तीत जास्त पर्यंत?
240 पर्यंत आहे ना.
240 पर्यंत झाल्यात. कितीपासून?
पर 100 रुपये बस.
100 पासून 240 पर्यंत झाल्यात. आवक कशी वाटते आज?
आवक जास्त आहे.
जास्त आहे का? काल होते का मार्केटला तुम्ही?
काल नाही.
काल नव्हते. ओके, धन्यवाद. माऊली, काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं.
काय भाव झाले?
160 रुपये.
160 रुपये. मीडियम साईज असेल 160ला. गोळा काय झालाय?
चांगले माल. 140.
140 गोळा झालाय. किती गुन्हे आहेत सगळ्या?
44.
बुगी बदला होता का?
आहे ना.
तो काय झाला बुगी बदला?
51 रुपये.
51. मला वाटतं 2 दिवसापूर्वी होती का बीट आपली?
होते ना.
त्यावेळेस काय भाव गेली होती?
170.
आज 160 झालेली आहे. आज आवक कशी वाटते?
जास्त आहे.
जास्त आहे आवक. काल होते का मार्केटला तुम्ही?
काल नव्हतं.
ब्याची व्हरायटी कुठली आपली?
अक्षय.
अक्षयचं आहे. कोणतं गाव?
कोंदेवाडी.
नाव काय तुमचं?
नातावळून.
बाकीच्या बीट काय झाल्यात सांगता येईल का बाजार?
225.
225 पर्यंत, 225 पर्यंत झाल्यात. कितीपासून आहेत?
जेमतेम नाही.
जेमतेमच आहे. ओके, धन्यवाद. गोळा बीट 122 रुपये 10 किलो. 122 रुपये 10 किलो गोळा बीट. 120 रुपये 10 किलो गोळा बीट. 120 रुपये 10 किलो. बीट 175 रुपये 10 किलो. 175 रुपये 10 किलो बीट. बीट 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो बीट. कोबीचे बाजारभाव 60 रुपयापासून 100 रुपये 10 किलो या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. 90 ते 100 रुपये लहान साईज कोबी असेल तर, नारळगड्डा असेल तर. मोठी साईज कोबी असेल तर 60, 70, 80 रुपये 10 किलो या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. लहान साईज कोबी असेल तर मागणी मोठ्या प्रमाणात आहे, मोठ्या साईजला मागणी कमी पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळत आहे. बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो नमस्कार. 28 जुलै 2025, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, फ्लॉवर मार्केट, फ्लॉवर बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक कालच्या तुलनेत जवळजवळ मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळाले. काल मार्केटमध्ये फ्लॉवरची आवक उच्चांकी झाल्याचे पाहायला मिळत होते आणि आज मात्र फ्लॉवरची आवक तुरळकच पाहायला मिळते.
व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्लावरची आवक दाखवणार आहोत. व्हिडिओमध्ये फ्लावरची आवक तुम्हाला दिसेलच. बाजारभावाचा आढावा घेतला तर आज बाजारभावात वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. सुपर VIP flower असतील तर 80, 90, 100 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी असेल तर 60-70 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटीचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या फ्लावर असेल तर 30-40 रुपये, 50 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र आज मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळाले. सुपर फ्लावर 80, 90, 100 रुपये 10 किलो या दरम्यान झाल्याचे पाहायला मिळतात. ओके, धन्यवाद. हलकं आहे ते मिक्सिंग निवड आहे त्याच्यात. फ्लावर 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो सुपर फ्लावर आहे, 90 रुपये 10 किलो.
एक नंबर काय झाले?
फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 61 रुपये 10 किलो, 61 रुपये 10 किलो फ्लावर, 61 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. 15-22 व्हरायटी, 80 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो फ्लावर.